आई मरली होती लंपी आजाराने आणि ही खाली 6,000ला घेतलेला कोंडा.
हा. हा,
हा, मन भरून आलं.
मन भरून 6,000त घेतलेला कोंड आहे आणि त्यानं
एक नंबरचं काम मैदानात केलं.
तुमचा घरचा कोंड आहे का?
हा, घरचा कोंडा.
मग त्याला त्याची आई मेली, घरी तुम्ही सांभाळ केला ना,
त्याला नावाचं काम केलं त्यानं.
नाव केलं.
गेलो गाडी घ्यायला, बुलेट घ्यायला.
हा
मग ती काय म्हणला, आपल्याला असं असं करायचं आहे, करायचं जर बुलेट कॅन्सल म्हटलं खोंडा देऊ.
हा हा.
तर त्याने व्हिडिओ दाखवला, असा असा जालनाचा बैल आहे, असा असा आहे.
हा.
मग त्यानं सांगितलं, त्यानं सांगितल्यानंतर ना मग ते मी म्हणलो होय बाबा आपण घेऊ फिक्स, बाकीचं कोणाचं काय आपल्याला काय घेणं देणं नाही, घेऊ म्हणलं.
हा. हा हा. हा हा.
त्याने डन केला, ऑनलाईन व्यवहार सगळा ऑनलाईन सगळं झाला. बैल पण ऑनलाईन लगेच फोनवर पैसे पाठवले, फोनवरच बैल आला.
आमच्या आनंदाला सीमा नाही.
हा
आम्ही चेअरमनवर जो विश्वास टाकला होता त्या एका महिन्यात तो त्यांना पात्र ठरला.
हा.
त्याला महिना पण नाही झाला, हा मिळवून दिला.
हा. एका महिन्यामध्ये तुम्हाला गुलाल मिळवून दिलाय.
त्यानं नाव आमचं, त्याचं नाव त्यानं रोशन केलं.
हा.
त्यासोबत चिक्या भावाचाच बैल आहे तो, त्यानं पण नाव रोशन केलं.
हा हा. म्हणजे घरचीच बैल म्हटली तरी चालेल.
घरचा साज आहे आमचा.
मित्रांनो बघा,
मंडळी, बैलगाडी क्षेत्रामध्ये नुसतं मालकाचंच नाही तर गावाचं नाव होतं असं हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. आज आपण 150 किलोमीटर अंतराहून साताऱ्याहून थेट माळशिरस तालुका जिल्हा सोलापूर शिंगोर्णी या गावामध्ये आलेलो आहे आणि या गावामध्ये एक गाडी आत्ता जबरदस्त पळते. बालाजी कदम, केशव कदम, अधिक कदम घ्यायला गेले होते, बुलेट गाडी आणला महादेवाचा नंदी. आणि या बैलानं परवाच मैदान झालं होतं बरडचं, या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला. AR gold Pattur Shingorni या नावानं गाडी पळते आणि अखंड महाराष्ट्रभर या बैलानं नाव केलं आणि त्यांची ही मिरवणूक आज पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
मंडळी, जय जवान जय किसान. बघा, बैलगाडी शर्यत आपल्याला कुठं नेऊन आज मी 150 किलोमीटर तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील शिंगोर्णे या गावी आलेलो आहे आणि बैलगाडी क्षेत्रातील एक इतिहास घडवला आहे. या गावात शर्यतीचा बैल सुद्धा पहिल्यांदाच आणि त्या बैलानं फायनल मध्ये परवा जे बरडचं मैदान झालं, या बरडच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झालेला आहे. मालकाचा आनंद म्हणून बघू शकता, एवढे ग्रामस्थ असतील किंवा संपूर्ण मित्र परिवार त्यांचा या ठिकाणी आलेला आहे. हा दोन्ही जोड आहे माझ्यामध्ये, चिक्या आणि याचं नाव चेअरमन.
चेअरमन.
या जोडीनं त्या बरडच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झालेले आहेत. आपल्या बरोबर मालक आहेत, आपण थोडस त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल की बाबा आम्हाला असं कळतंय तुमच्या गावात पहिल्यांदाच ही बैल जोड आलेली आहे, किंवा काय सांगताल याच्याविषयी?
याच्याविषयी म्हणजे पहिल्यांदाच आलेले आपल्या गावात जोड आणि आम्हाला आनंद झाला की पहिल्यांदाच आणला आणि पहिल्यांदाच तो हे जिथून परिषद घेतल्या गुलाल आणला.
हा, आज काय आनंद आहे म्हणजे तुम्ही
आज आनंद भरपूर, सर्व गावकऱ्यांना आनंद आहे, गावाचं नाव झालेलं आहे.
हा, आज काय काय तुम्ही ठेवलेलं आहे बैलाच्या म्हणजे आनंदासाठी?
त्यामुळे आनंद. डीजे आहे किंवा हलगे आहे चेअरमन.
हा नाव काय म्हटलंय? चेअरमन. आणि ह्याचं नाव चिक्या.
चिक्या.
बरडच्या म्हणजे गावात पहिलाच बैल आहे तुमचा,
हा, गावात पहिलाच बैल आमचा.
वेगळा आनंद असेल आज.
हा, वेगळा वेगळा.
नक्कीच बघा मालकांचा.
सर्वांनाच आनंद झालेला आहे, सर्व गावकऱ्याला आनंद आहे, आम्हाला आनंद आहे.
हा मित्रांनो बघा, बैलगाडी शर्यतीमध्ये बैल पळून चालत नाहीत तर ड्रायव्हर ही तेवढा चलाक लागतो आपण म्हटलं पाहिजे. मालक बी आहेत, समोर चिक्या बैल दिसतोय, चिक्याचे मालक बी आहेत आणि त्यांनाच गाडी हाणलेली. तर दादा काय सांगचाल की पहिल्याच मैदानात किंवा काय आनंद होता तुमचा?
नाही, ह्याच्या मागं बी असं कधीच घडलं नाही आणि इथून पुढे बी घडणार नाही असा आपला बैल पळाला.
हा हा, तुमचं कुठलं गाव?
दोन्ही कनेर.
कनेर, जिल्हा माळशिरस, जिल्हा सोलापूर, तालुका माळशिरस आणि कनेर गाव.
हा, कनेर, माळशिरस, ते सोलापूर, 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 माळशिरस, कनेर.
चिक्या काय आता दाताला आदतच आहे ना अजून?
आदर
आदत. आणि काय नक्की कालच्या मैदानात म्हणजे झालं?
आम्हाला वाटलं नव्हतं अशी गाडी पळल, अशी गाडी पळाली.
हा, एक नंबर मध्ये गाडी पळाली आणि सेमीला सामना झाला.
एक नंबर, हा, एक नंबर. चांगल्या चांगल्या गाड्यांना सामना झाला.
आणि काय चिट्ट्यावरती का
चिठ्ठीवर आपला निकाल दिला, त्यांची चिठ्ठी निघली,
हा त्यांची निघली ती गाडी पळाली एक नंबर.
एक नंबर केला.
जिने एक नंबर केला तिला सामन्यात.
आपण मात दिली, ते मात दिली.
हा हा मित्रांनो बघा, दोन्ही बैल तसं म्हणाय गेलं तर चेअरमनची नवीनच खरेदी आहे ना,
नवीन नवीन तिसरं मैदान आहे चेअरमनचं.
नवीनच खरेदी.
तिसरं मैदान आणि तिसऱ्या मैदानात गुलाल.
बोला.
नमस्ते, नाव सांगा.
माझं नाव केशव सुभाष कदम.
दादा, पहिल्याच म्हणजे पहिल्यांदा तुम्ही नेलं इतक्या लांब बरडला आणि बैलानं नाव केलं. बैल कुठून खरेदी किंवा काय पहिल्यांदा आपण बघितलं नाही कुठं त्याला?
बैलाची खरेदी म्हणजे माझा जोडीदार आहे बालाजी कदम पाटील, BK Patil.
हा हा हा
आम्ही दोघं एकदम क्लोज फ्रेंड आहे. असा विषय झाला की मी चाललेलो गाडी घ्यायला, बुलेट घ्यायला.
हा
मग ती काय म्हणला आपल्याला असं असं करायचं आहे, करायचं जर बुलेट कॅन्सल म्हटलं खोंडा देऊ.
हा हा
तर त्याने व्हिडिओ दाखवला, असा असा जालनाचा बैल आहे, असा असा आहे.
हा हा
मग त्यानं सांगितलं, त्यानं सांगितल्यानंतर ना मग ते मी म्हणलो होय बाबा आपण घेऊ फिक्स, बाकीचं कोणाचं काय आपल्याला काय घेणं देणं नाही, घेऊ म्हणलं.
हा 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 हा
त्याने डन केला, ऑनलाईन व्यवहार सगळा ऑनलाईन सगळं झाला. बैल पण ऑनलाईन लगेच फोनवर पैसे पाठवले, फोनवरच बैल आला.
म्हणजे ऑनलाईन तुम्ही जाग्यावर गेला पण नाही?
जाग्यावर गेलो पण नाही, फोन मारला, पैसे दिले, जायचं फक्त भाडं दिलं, यायचं.
हा हा हा
परत इथं आल्यानंतर ना सगळं पैसे दिले ऑनलाईन.
ऑनलाईन दिलं. आणि बुलेट घेतली का कॅन्सल केली?
बुलेट कॅन्सल केली, बुलेट ही का आणली,
हा. मित्रांनो ती बुलेट असती, खऱ्या अर्थानं ती बुलेट असती तर तिला बघायला एवढी लोक आली नसती.
आली नसती आणि गावाचं नाव झालं नसतं.
हा,
आता गावाचं पण नाव झालं.
नाव झालं. आणि काय बैला विशेष शब्द आहेत तुमच्याकडे?
बैलाचं काय शब्दच राहिलं नाही बैलासोबत बोलायचं म्हणजे असं काय भरून आलंय.
हा, भरून आलंय. मित्रांनो बघा, गावात पहिल्यांदा हा सांगायला शब्द कमी आहेत.
शब्द कमी.
मित्रांनो, ती ढाल बघू शकताय तुम्ही. सर्वात प्रथम की ढाल त्यांच्या हातात एक नंबरची हिंदू सम्राट केसरी बरडचं हे मैदान आणि या बरडच्या मैदानाचा मान बघा कुठं आलेला आहे. आज सोलापूर जिल्हा माळशिरस तालुका आणि त्या माळशिरस तालुक्यातील या छोट्याशा गावामध्ये आज ही बैलजोडीने यांना नंबर मारलेला आहे आणि फार मोठी मिरवणूक आहे, ती मिरवणूक सुद्धा पार पाडायची, त्यामुळे आपण मुलाखत थोडक्यात थांबवत आहोत. बाबा नमस्ते.
नमस्कार, बोला.
मोठा आवाज काढा मगाशी.
बर बर, नमस्कार.
हा हा, काय सांगचाल आता बैलान?
ही खाली या वासराची आई मरली होती लंपी आजारानं आणि ही खाली 6,000ला घेतलेला कोंडा.
हा हा,
हा, मन भरून आलं.
मन भरून 6,000त घेतलेला कोंड आहे आणि त्यानं
एक नंबरचं काम मैदानात केलं.
तुमचा घरचा खोंड आहे का?
हा घरचा कोंडा.
मग त्याला त्याच्या आई मेली घरी तुम्ही सांभाळ केला ना आज?
त्यानं नावाचं काम केलं त्यानं.
नाव केलं.
मित्रांनो बघा, आपण जास्त त्यांना विचारण्याची बी गरज नाही की एवढं मोठं नाव केलंय, यालाच म्हणतात बैलगाडी शर्यत. तुमचं नाव सांगा बरं.
बाबासाहेब पवार, कनेर.
गाव कनेर. मित्रांनो बघा, बाबा अक्षरशः रडले की आई वासराची लंपीनं गेली, परंतु मालकानं केलेल्या सांभाळाचं तेवढं रूप त्याला मिळवून दिलं आणि आज अखंड महाराष्ट्रभर त्यानं नाव केलंय. नुसती बैलगाडी शर्यत म्हटलं तर ड्रायव्हर किंवा बैलांवरती चालत नाही, त्यासाठी नियोजन असेल, सुट्टी मेकर असेल किंवा हा संपूर्ण जमलेला बघा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, हा सगळा जमलेला मित्र परिवार, याच्यामुळे बैलगाडी शर्यत आणि बैलगाडी शर्यतीमुळे नातं जोडलं जातं. ड्रायव्हर नमस्ते, प्रथम नाव सांगा तुमचं.
नमस्ते. गणेश बाबा पवार.
हा, आता काय सांगचाल की मित्र परिवार किंवा सुट्टी मेकर यांच्याविषयी काय सांगचाल?
सगळे एक नंबरच काम केलं सगळे.
एक नंबर सगळ्यांच्या साथीमुळेच होते.
हा, हे सगळं त्यांच्या ह्याच्यामुळे आपल्याला हे दिवस बघायला मिळेल.
हा, इकडे दादा आहेत. दादा काय सांगचाल की म्हणजे आता तसं म्हणाय गेलं तर पहिल्यांदाच तुमच्या गावात ही बैलगाडी शर्यत आहे, पोरं सगळी नवीन असतील, सुट्टी मेकर म्हणा काय.
आम्हाला बघा ही बैलगाडी शर्यत किंवा बैलाचा नाद आमच्या गावात ही प्रथम चेअरमन बैल घेतल्यापासूनच लागलाय पोरांना.
हा हा हा
अजून पोरांना सुट्टी करायला येत नाही, पण आम्हाला आता या कन्यार गावचे सुट्टी मेकर आहेत सचिन काळे, सागर शेंडगे, देवा काळे, जयदीप काळे, पप्पू माने या लोकांचा भरपूर साथ भेटली बरडच्या मैदानावर.
हा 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 बर,
त्यांनी व्यवस्थित सुट्टी केली, सेमीला गटाला व्यवस्थित सुट्टी केल्यानंतर आमची बैल एक नंबर गाडी पळाली आणि एक नंबर केला.
काहीच माहित नव्हतं.
काय नाही ना आम्हाला, आम्ही फक्त बैला संग जायचो, बैलाचे बैल धरू लागायचो, हे करायचो, सोडायचो, बांधायचो, एवढंच आम्हाला माहिती आहे. सुट्टी करणे आम्हाला अजिबात अनुभव नाही. आता चेअरमन सोबत आता जाऊन तो आम्हाला थोडं थोडं माहिती झाली, आम्ही इथून पुढे मैदानात सुट्टी करायला शिकेल.
हा मित्रांनो बघा, मगाशी सुद्धा बाबा बोलताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, म्हणजे जीव लावून ही बैल सांभाळलेली ती आणि अखंड महाराष्ट्रभर या बैलांना नाव केलं, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं होतं. आणि या गावात हा पहिलाच बैलजोड असेल की त्यांना म्हणजे शर्यतीची बैल पहिल्यांदाच आणि त्यांना फायनल सुद्धा पहिल्यांदाच घेतलेला आहे, त्यामुळे फार मोठा आनंद आहे. आणि आता मिरवणूक काढणार आहेत, मिरवणूक सुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. देवीचा गजर करा, देवीचं मंदिर आहे ना, आणि आपण
मायक्का देवीच्या नावाने गणपती बाप्पा.
बैलगाडी शर्यत घरातल्या माणसांचंही तेवढंच त्याच्यावरती जीव असतो. आज आपल्या बरोबर ताट घेऊन ओवाळण्यासाठी घरच्या लक्ष्मी आलेल्या आहेत त्या, आणि आपण थोडस त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहे. ताई नमस्ते.
नमस्ते.
हा, काय सांगचाल की आज जो आनंद आहे किंवा तुमच्या बैलानं एवढं तुमचं नाव आज आपला युट्यूब चॅनेल आहे, अखंड महाराष्ट्रभर भारतभर लोक बघतात, काय सांगचाल की आनंद तुमच्या बैलांना आज?
आज आमच्या आनंदाला सीमा नाही.
हा
आम्ही चेअरमनवर जो विश्वास टाकला होता त्या एका महिन्यात तो त्यानं पात्र ठरला.
हा
त्याला महिना पण नाही झाला, हा मिळवून दिला.
हा, एका महिन्यामध्ये तुम्हाला गुलाल मिळवून दिलाय.
त्यानं नाव आमचं, त्याचं नाव त्यानं रोशन केलं.
हा हा हा, म्हणजे घरचीच बैल म्हटली तरी चालेल.
त्यासोबत चिक्या भावाचाच बैल आहे तो, त्यानं पण नाव रोशन केलं. घरचा साज आहे आमचा.
मित्रांनो नाद म्हणजे तुम्हाला लहानपणापासून नाद आहे तिकडून म्हटलं तरी चालेल.
हा नाद आहेच तो
हा, मग दोन्ही बैल घरचीच, चिक्या तिकड भावाचा आणि हा इकडचा बैल, आज म्हणजे वेगळा आनंद आहे.
घरचे जरा. हा वेगळाच आनंद आहे.
हा हा
आणि कसं आहे, बैलांवर चालकाचा जेवढी चतुरी आणि बैला तेवढ त्याच्या विश्वासाला पात्र ठरली.
हा हा, ठरली. आणि एवढ्या मोठ्या मैदानात नाव.
आणि एवढ्या मोठ्या मैदानात आम्हाला यश मिळवून दिलं बैलांनी. आम्ही खुश, सगळी खुश आहे.
मावशी, बैलांनी एवढं म्हणजे बैल घेतला, एवढा आज आनंद तुम्हाला निर्माण, काय सांगताल की बैलगाडी शर्यत असंच समजलं जातं?
मला आनंद आहे माझ्या म्हणजे दोन्ही बैलांनी आपलं नंबर काढल्यामुळे मला बी आनंद झालाय चांगला.
नक्कीच. आणि ओवाळणी वगैरे केली ना तुम्ही काल फायनल मारल्यानंतर जिंकल्यावर काय आनंद होता?
हा नक्की. हो, मी ओवाळले. जिंकल्यानं मला म्हणजे डोळं पाण्यानं भरलं होतं मेन म्हणजे.
हा मित्रांनो, आनंदापोटी लोक या ठिकाणी
आनंद झालाय मोठा मला.
माझ्या पार्टनरची आहे, पार्टनरची आहे
आलेले आहेत. हा हा हा,
माझा मुलगा आहे.
बालाजी कदम.
बालाजी कदम त्यांचे आहे.
बालाजी कदमची मम्मी आहे.
आणि
गाडी आमची AR gold Puttur या नावाने.
AR gold.
हा, मायक्का देवी AR gold Puttur.